नमस्कार मित्रांनो, मी राजेश श्रीखंडे. मला अभिमान होता की मी विदर्भाचा आहे आणि तसंच नागपूरचा आमचे ते मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ऐकून घ्या आणि पालकमंत्री साहेब बावनकुळे साहेब ऐकून घ्या आणि गडकरी साहेब इथे आहेत. आणि त्यांनी गडकरी साहेबांनी इलेक्शनच्या वेळेस शब्द दिला होता की हा उड्डाणपूल बनवू, पण बनवला नाही. पण आशिष बाबू निवडून आले, ठीक आहे, काही हरकत नाही, आले चांगलं झालं. परंतु रेल्वे उड्डाणपूल न देता त्यांनी अठ्याहत्तर कोटी रुपये रोड सिमेंट रोड सँक्शन केला आणि ह्या अठ्याहत्तर कोटी रुपयाचं का होईल? रोड पहिले बनवायचा, पूल पाहिजे? पूल पहिले द्या, मग रोड बनवा. आम्हाला रोडला मनाई नाही, पण पहिलं आम्हाला पुलाची गरज आहे. आणि गडकरी साहेबांना विनंती आहे, गडकरी साहेब तुम्ही शब्द दिला होता, तुम्ही शब्दाचे पक्के आहात आणि चांगला आहे आणि तुम्ही पक्के आहे. आणि ह्या तीन लोकांना समजून सांगा, पालकमंत्री कुठे गेले? आणि पालकमंत्री एका फोनवर काम होते, दबंग पालकमंत्री म्हणते दबंग. मी आज पाहिलं, व्हिडिओ पाहिले, दबंग. त्यांनी एका फोनवर काम होते म्हणते. तर साहेबाला त्यांनी एक फोन करायला पाहिजे एन एस एसला, या पी डब्ल्यू डी मिटिंग घ्यायला पाहिजे पालकमंत्र्यांनी आणि लवकरात लवकर पुलाचं काम करायला पाहिजे. मी पालकमंत्री मुद्दा म्हणत आहे. आशिष बाबू तर आहेत आमचे, पण आमचे स्थानिक नेते बी भारतीय भारतीय जनता पार्टीचे आहे, अनेक लोक नेते आहे. मी नाव काही घेणार नाही, कोणाकोणा नाव घेऊ. त्यापेक्षा डॉक्टर राजीव पोतदार साहेब आमचे नेते आहे, त्यांनी विनंती आहे त्यांना, साहेब तुम्ही आम्हाला या आणि व्हिजिट द्या आणि त्या तीन चार लोकांना सांगा की आम्हाला पुलाची गरज आहे आमच्या कळमेश्वर. तुम्हाला माहीत आहे एकशे पंच्याहत्तर गाड्या जाते आणि एकशे पंच्याहत्तर गाड्या एक बी गाडी तीन दर तीन एका तासाला किती गाड्या तर पाच एका मिनिटात तीन तीन मिनिटानंतर एक गाडी लागते. हा सर्व विषय आहे. त्यामुळे आपण लोक मला आम्हाला आम्ही चार दिवस झाले, चौथा दिवस चालू आहे. साहेब इकडे दाखवून द्या किती मोठा लोक उभे आहे म्हणून, हे दाखवून द्या, पब्लिक दिसली पाहिजे ना. तर आता तुम्हाला साहेब तुम्ही नको या, बस दाखवा, हे बस आहे.